Jai hind मित्रांनो, आज आपण Rajyaseva पूर्व परीक्षा दोन हजार एकोणीसचे पर्यावरणाचे प्रश्न डिस्कस करणार आहोत. प्रश्न क्रमांक एक्क्याऐंशी, हरितगृह वायूच्या परिणामासंदर्भातील बरोबर विधान कोणते? अल्निनोच्या वारंवारिता व परिणामाची तीव्रता वाढत आहे. एक्झॅक्टली मित्रांनो, क्लायमेट चेंजमुळे असा इम्पॅक्ट होत आहे आणि क्लायमेट चेंजमुळेच जगाच्या निरनिराळ्या भागातील बहुतेक हिमनद्या मागे सरकत आहेत. बरोबर आहे. आता क आणि ड बरोबर आहे ऑप्शनमध्ये कुठे? आता हे दोन हे दोन तर एलिमिनेट झाले. आता ऑप्शन नंबर एक कडे बघा, एकोणीसशे सत्तर पर्यंत आपल्या पृथ्वीचे शंभर वर्षात एक डिग्री सेल्सिअसने तापमान वाढत होते आणि गेल्या वीस वर्षात आपल्या पृथ्वीचे दर शंभर वर्षात दहा डिग्री सेल्सिअसने तापमान वाढत आहे. मित्रांनो, अ आणि ब सोबत जाणार नाहीत आणि हे एकूण एकाला अपोजिट आहेत, कारण की हे वीस वर्षात आपल्या पृथ्वीचे दर शंभर वर्षात दहा डिग्री सेल्सिअसने वाढत आहे. एक तर हे ऑप्शन एवढं वेग आहे, कारण की जर शंभर डिग्री दहा डिग्री सेल्सिअसने तापमान वाढायला लागलं तर पृथ्वीवरती जी सजीव आहेत जसे मनुष्य, झाडे झुडपं, हे सर्वांचे खूप बेकार हाल होणार. तर इथे दहा डिग्री सेल्सिअस नसून मित्रांनो तर हे one point seven degree Celsius आहे. तर इथे एक डेटा ट्रॅप एक्झामिनरनं सेट केला आहे, त्यामुळे याचा आन्सर आहे ऑप्शन नंबर चार. याच्यातनं थोडं व्हॅल्यू ॲडिशन करूयात. एक युएनची बॉडी आहे I P C C, Intergovernmental Panel on Climate Change. तर एक तर याचं हेडक्वार्टर आहे जेनेवा, स्वित्झर्लंड, आणि I P C C report करते क्लायमेट चेंज बद्दल आणि याची पॅरेंट ऑर्गनायझेशन आहेत वर्ल्ड मेट्रोलॉजिकल ऑर्गनायझेशन आणि U N E P. Okay, तर नेक्स्ट क्वेश्चन आता पाहूयात आपण, जोड्या लावा. आता याच्यामध्ये पण बघा मित्रांनो, एक्झामिनरनं किती म्हणजे किती हिंट दिलेले आहे आपल्याला. कचरा डेपो, आता कचरा डेपो कचरा टाकणे व बुलडोझरच्या सहाय्याने दाबणे. ओके, आणि भस्म करणे काय, भस्म कसं करतो, जाळल्याने भस्म करणे. आता ढवळणे बघा, ढवळणे आपण ऑक्सिजन विरहित ज्वलंत नाही असणार, ढवळणे म्हणजे जमिनीवर कचरा पसरविणे. आणि हे हा फार महत्वाचा कन्सेप्ट आहे मित्रांनो, पॅरोलिसिस, याचा अर्थ आहे ऑक्सिजन विरहित ज्वलन. तर मित्रांनो ऑप्शन ड जे पॅरोलिन पॅरोलिसिस आहे हे युपीएससी मध्ये दोन हजार एकोणावीस मध्ये विचारलेलं आहे. तर याचं उत्तर ऑप्शन नंबर दोन. नेक्स्ट प्रश्न पाहूयात आपण. सूक्ष्म तुषाराचा हवामानावरील परिणाम. मानवनिर्मित मानवनिर्मित सूक्ष्म तुषारा तुषार तुषारमुळे नागरिक तापमान वाढीस काही प्रमाणात आळा बसतो. काही प्रमाणात मित्रांनो म्हणलेलं आहे, पूर्ण आळा बसतो असं पण नाही दिलेलं आहे, म्हणजे काही प्रमाणात एक पॉझिटिव्ह स्टेटमेंट वाटतंय आपल्याला. ओके, नेक्स्ट पाहूयात. सूक्ष्म तुषाराचा हवामान प्रणालीवर निव्वळ थंड परिणाम.
अप्रत्यक्षरित्या ढगाचा प्रखर परावर्तन पर, बनव बनवतात. बरोबर आहे मित्रांनो. तर सूर्यप्रकाशाचे थेट अवकाशात परावर्तन. एक्झॅक्टली मित्रांनो, तर ऑप्शन ब, क, ड आणि अ हे सर्व ऑप्शन बरोबर आहेत. याच्यात काही गोष्टी लक्षात ठेवा. जो सूक्ष्म तुषार ज्याला आपण एरोझोल म्हणतो, ओके, तर याच्यामध्ये काय होतं, suspension of fine solid particles, त्यानंतर लिक्विड डॉ लिक्विड ड्रॉपलेट्स, हे काय करतात माहिती आहे का, ही एअर किंवा कोणत्या पण गॅस याच्यावरती जाऊन सस्पेंड होतात. जसं की एक्झाम्पल बघा याची, फॉग मिस्ट, त्यानंतर डस्ट, पुन्हा फॉरेस्ट एक्सिडेट्स आणि जो गीझर स्टीम आहे ना ती. मित्रांनो जिम मध्ये जे स्टीम असतं ना, तर ते पण याचंच एक एक्झाम्पल आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण स्टीम बाथ घेतो त्यानंतर ते जे काचावरती जे फॉग जमा होतं ते याचंच उदाहरण आहे मित्रांनो. ओके, तर नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय लोकांचे आरोग्य खालावण्यास कोणता महत्त्वपूर्ण घटक आहे? तर तो आहे जल प्रदूषण. जल प्रदूषण हे कशामुळे होतं तर मायक्रो ऑर्गॅनिझम, त्यानंतर बायोटॉनिक्स, पुन्हा टॉक्सिक कंटॅमिनेट्स. आता ह्या जल प्रदूषणामुळे कोणकोणते रोग होतात? It causes आपला कोलेरा, टायफॉइड, डायरिया, त्यानंतर गॅस्ट्रो इंटेस्टाइन. आता एअर पोल्युशनमुळे काय होतं मित्रांनो? एअर पोल्युशनमुळे हार्ट रिलेटेड प्रॉब्लेम, श्वास घेण्यासाठी होणारे प्रॉब्लेम, नॉईज पोल्युशनमुळे एअर डॅमेज होऊ शकतो किंवा तात्पुरते किंवा परमनंट बहिरेपणा येऊ शकतो. तर मित्रांनो नेक्स्ट टाइम नेक्स्ट टाइम एक्झामिनर असा प्रश्न सेट करू शकतो की जोड्या जुळवा, एका साईडनं प्रदूषण देईल आणि एका साईडनं त्याच्यामुळे होणाऱ्या रोगाची नाव देईल. आता नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. एकोणीसशे ब्याण्णव ला रिओ दी जेनेरिओ येथे आयोजित परिषदेतील जैव विव जैव विविधतेत संबंधीचा करार खालीलपैकी कोणत्या तारखेस अंमलात आला? याचं उत्तर आहे एकोणतीस डिसेंबर एकोणीसशे त्र्याण्णव. आता ही जैवविविधतेची संबंधित करार आहे ना, ह्याच परिषदेमध्ये Rio Declaration on Environment and Development, त्यानंतर अजेंडा ट्वेंटी वन, पुन्हा फॉरेस्ट प्रिन्सिपल यावरती पण डिस्कशन झालं होतं. आता एक गोष्ट लक्षात ठेवा की जी अर्थ समिट झाली होती तर U N F C C याच्या अंडरमध्ये झालेली होती. आता U N F C C ही एक युनायटेड नेशनची बॉडी आहे, United Nation Framework on Convention Climate Change. Okay मित्रांनो, thanks for watching. See you in the next video. Jai Hind.